काय तुमची मुलेसुद्धा रोज रोज भाजी पोळी खाण्यास नाही म्हणतात? तर चला मग आज आपण मुलांसाठी एकदम झटपट तयार होणारा पेरी पेरी पनीर रोल कसा बनवायचा याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. एकदम दहा मिनिटात तयार होणारा झटपट असा पेरी पेरी पनीर रोल बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एका पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल व एक टेबलस्पून बटर गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल व बटर गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा, त्याचसोबत एक मोठ्या आकाराचा उभा चिरून घेतलेला टमॅटो, एक वाटी उभी चिरून घेतलेली कोबी, एक वाटी बारीक कट करून घेतलेले पनीर, एक टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये काही सुके मसाले टाकून घेऊ. एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून पेरी पेरी मसाला, एक टीस्पून काळी मिरी पावडर व त्यासोबत आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारच्या रोलच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून रेड चिली सॉस, एक टीस्पून टोमॅटो सॉस, सॉस टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपले पनीर रोलसाठी लागणारे फिलिंग बनवून तयार आहे. आता आपण रोल बनवण्यास घेऊ. त्यासाठी इथे मी एक गव्हाच्या पिठाची पोळी घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मैद्याच्या पोळीचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण या पोळीवर मेयोनीज टाकून घेऊ. त्याचसोबत आता आपण या पोळीवर टोमॅटो सॉससुद्धा टाकून घेणार आहोत. आता आपण या संपूर्ण पोळीवर टोमॅटो सॉस व मेयोनीज चांगल्या प्रकारे पसरवून घेणार आहोत.
संपूर्ण पोळीवर टोमॅटो सॉस व मेयोनीज चांगल्या प्रकारे पसरवून झाल्यानंतर आता आपण या पोळीवर बनवून घेतलेले पनीरचे फिलिंग टाकून घेणार आहोत. पोळीच्या मध्यभागी पनीरचे फिलिंग चांगल्या प्रकारे पसरवून झाल्यानंतर आता आपण या पनीरच्या फिलिंगवर चीज सॉस टाकून घेणार आहोत. तुम्ही येथे चीज सॉसच्या ऐवजी मोझरेला चीज किंवा प्रोसेस चीजचा सुद्धा वापर करू शकता. चीज सॉस टाकून झाल्यानंतर आता आपण या पोळीचा रोल करून घेऊ. आता आपला झटपट तयार होणारा पेरी पेरी पनीर रोल बनवून तयार आहे. तुमच्याकडे जर रात्रीच्या पोळ्या उरल्या असतील तर त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. झटपट तयार होणारा पेरी पेरी पनीर रोल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.